चरणतीर्थ. श्री तुळजाभवानी मातेचं मंदिर उघडून दर्शन सुरू करण्यासाठी चरणतीर्थ विधी केला जातो. दर रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी पहाटे एक वाजता हा विधी होतो. इतर दिवशी सकाळी चार वाजता या विधीची वेळ निश्चित करण्यात आली आहे. वेळोवेळी भाविक भक्तांची गर्दी आणि सण उत्सवानुसार या वेळेत बदल करण्यात येतो. साधारणतः पंधरा ते तीस मिनिटं अगोदर महंत येण्यापूर्वी भाविक पदगायन सुरू करतात. महंत आल्यावर ते सिंह गाभाऱ्याचे द्वार उघडतात. तदनंतर मुख्य गाभाऱ्याचे द्वार उघडले जाते. पडदा तसाच ठेवून महंत विधी सुरू करतात. मातेचे चरण धुतले जातात. त्या चरणतीर्थाचं ग्रहण महंत आणि उपस्थित भाविक भक्तांकडून केलं जातं. आरती केली जाते. आई भवानीला नैवेद्य दाखवला जातो आणि हा विधी पूर्ण होतो. या विधीसाठी सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक हे कार्यालयीन कामकाज सांभाळून वेळोवेळी उपस्थित राहत असतात.